बाप हा मुलांना सुख लागावं म्हणून आयुष्यभर काबाड कष्ट करत असतो. ऊन, वारा, पाऊस ह्याच्यामध्ये तो स्वतःचा जरासुद्धा विचार करत नाही. मात्र मुलांनी पण आपले हातपाय पाहून पाय पसरावे. तेलंगणामधील सिद्धपेठमध्ये ह्या 21 वर्षीय तरुणाने बापाला BMW मागितली. 10वी पास झाल्यानंतर आलिशान घर आणि BMWची तो मागणी करू लागला. मात्र आर्थिक अडचणींमुळे बापाने मारुती स्विफ्ट डिझायर घेऊन देऊ असं त्याला सांगितलं. शुक्रवारी दुपारी सिद्धपेठमधील एका कार शोरूममध्ये भेटसुद्धा दिली. पण स्विफ्ट डिझायरच्या निर्णयामुळे तो चांगलाच निराश झाला. दुपारी 3:30च्या सुमारास आत्महत्येचा त्या 21 वर्षीय मुलाने प्रयत्न केला. त्याने आपल्या वडिलांना याबाबत कळवले. वडील आणि मोठ्या भावाने त्यांना मोटारसायकलवरून सरकारी रुग्णालयात नेले. प्राथमिक उपचारानंतर त्याला RVM रुग्णालयात हलवण्यात आले. पण शनिवारी रात्री त्याचा मृत्यू झाला. मात्र ह्या घटनेने बापाने चांगलाच हंबरडा फोडला. घरची परिस्थिती खूपच नाजूक असताना वडील मजुरी करत होते. तरी पण मुलाने चांगली स्वप्न पाहिली. त्याच्यातून पण वडिलांनी त्याला मारुती स्विफ्ट डिझायर देण्याची अगदीच विनंती केली. मात्र मुलाने ऐकत नाही. शेवटी त्यांनी स्वतःचाच निर्णय घेतला. मात्र वडिलांची आर्थिक परिस्थिती नाजूक असताना मुलाने असे हट्ट करणं कितपत योग्य आहे? आपल्या वडील आपल्यासाठी काबाड कष्ट करतो, मात्र मुलांना आजकाल त्याची जरासुद्धा जाणीव नसते. तुम्हाला काय वाटतं ह्या प्रकरणाबद्दल आम्हाला नक्की कळवा.